नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. दररोज बारा किलोमीटर सायकलने शाळेत येणारा रूपचंद कला शाखेतून जिल्ह्यात पहिला. कोंढा येथील गांधी विद्यालयाचे विद्यार्थी जिल्ह्यात प्रथम. प्रथम आल्याबद्दल शिक्षण विभागातर्फे सत्कार. नुकत्याच जाहीर झालेल्या एच एस सी परीक्षेच्या निकालात कोंढा येथील गांधी विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालयाचा निकाल नव्याण्णव पॉईंट बत्तीस टक्के लागला आहे. यात कला शाखेचा निकाल अठ्ठ्याण्णव पॉईंट एकोणसत्तर टक्के तर विज्ञान शाखेचा निकाल शंभर टक्के लागला आहे. या परीक्षेत याच महाविद्यालयातील विद्यार्थी कला व विज्ञान शाखेमध्ये जिल्ह्यात प्रथम आले. या माध्यमातून या विद्यार्थ्यांनी शाळेला नावलौकिकतेचा उपहार मिळवून दिला आहे. त्यानिमित्ताने त्यांचा सत्कार भंडारा जिल्हा परिषद येथील शिक्षण विभाग तसेच Pavani पंचायत समिती शिक्षण विभागातर्फे गांधी विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय कोंढा येथे करण्यात आला. मंगळवारला महाराष्ट्र राज्य परीक्षा मंडळातर्फे बाराव्या वर्गाचा ऑनलाईन निकाल लावण्यात आला. यामध्ये कोंढा येथील गांधी विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थी रुपचंद सजन पचारे या विद्यार्थ्याने नव्याण्णव पॉईंट तेहतीस टक्के गुण घेऊन कला शाखेमध्ये जिल्ह्यात पहिला क्रमांक पटकाविला. तसेच याच विद्यालयातील विद्यार्थी गौरव जगदीश चिपकाटे या विद्यार्थ्याने विज्ञान शाखेमध्ये पंच्याण्णव पॉईंट पन्नास टक्के गुण घेऊन जिल्ह्यामध्ये संयुक्तरित्या पहिला क्रमांक पटकाविला आहे. उल्लेखनीय म्हणजे याच विद्यार्थ्याने दोन वर्षापूर्वी दहाव्या वर्गामध्ये जिल्ह्यात पहिला येण्याचा मान पटकाविला होता. गांधी विद्यालय कोंढा येथे कला शाखेतून महेश्वरी फुलबांधे या विद्यार्थिनीने ऐंशी पॉईंट त्र्याऐंशी टक्के गुण घेऊन दुसरा क्रमांक तर अंकिता ढोंगे हिने ऐंशी पॉईंट सतरा टक्के गुण घेऊन तृतीय क्रमांक पटकाविला आहे. तसेच विज्ञान शाखेतून गौरव जगदीश जिपकाटे या विद्यार्थ्याने पंच्याण्णव पॉईंट पन्नास टक्के गुण घेऊन प्रथम क्रमांक पटकावला आहे. तर प्रियंका लिचडे या विद्यार्थिनीने त्र्याण्णव पॉईंट सतरा टक्के गुण घेऊन दुसरा क्रमांक तर तेजस्विनी बावंकर हिने शहाऐंशी पॉईंट सदुसष्ट टक्के गुण घेऊन तृतीय क्रमांक पटकाविला आहे. त्या विद्यार्थ्यांच्या यशाबद्दल भंडारा व Pavani शिक्षण विभागातर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. या सत्कार समारंभाला जिल्हा परिषदेच्या उपशिक्षणाधिकारी मंगलाताई गोतारणे, Pavani पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी शरदचंद्र शर्मा, भंडारा मुख्याध्यापक संघाचे सचिव राजकुमार बांते, विज्ञान पर्यवेक्षक नितीन वाघमारे, विस्तार अधिकारी रेहपाडे मॅडम, शहारे गबनेसर, माजी प्राचार्य डी एस चेटुले, प्राचार्य डी बी पवार यांच्यासह कोंढा येथील गांधी विद्यालय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट आनंद जिपकाटे, उपाध्यक्ष नरेंद्र कावडे, संस्था सचिव रामदास शहारे, संस्था सहसचिव सुदाम खंडाईत, कोषाध्यक्ष मनोहर देशमुख आदी प्रामुख्याने उपस्थित होते.
यावेळी उपस्थितांनी यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. रुपचंद पचारे हा मूळचा लाखांदूर तालुक्यातील सोनेगाव येथील रहिवासी आहे. घरची परिस्थिती अत्यंत बेताची असताना वर्ग अकरा मध्ये Pavani तालुक्यातील कोंढा येथील गांधी कनिष्ठ महाविद्यालय येथे नाव दाखल केले होते. मात्र येण्या जाण्यासाठी साधन नसल्यामुळे, विशेष म्हणजे घरची परिस्थिती बेताची असल्याने सायकलने दररोज बारा किलोमीटर प्रवास करून शाळेत यायचा. असा खडतर प्रवास करूनही रूपचंदने कठोर परिश्रमातून यश संपादित केल्यामुळे परिसरात चर्चेचा विषय ठरला असून सर्वत्र त्याचे कौतुक केले जात आहे.
Audio Jungle.